नमस्कार सो so, पुन्हा एकदा गावठी दरबार या युट्यूब चॅनलवरून गणेश कोल्हाळ सरांकडून हे पक्षी मागवले आहेत आणि हा जो आहे मेल हा अतिशय सुंदर सरांनी मला दिलेला आहे मल्टिकलरमध्ये आहे खूप यंग आहे हा पक्षी आणि काही दिवसात माझा मेन बिल्डर बनू शकतो आणि हे कोकणात जाणार आहेत पक्षी याच्यासोबत मागे एक फिमेलही आहे कोंबडी ती पण मल्टी कलरमध्ये आहे आणि पुढच्या साईडनी असं त्याला छान ब्लॅक कलरमध्ये मार्किंग आहे तर तुम्हालाही असे पक्षी हवे असतील तर तुम्ही गणेश कोलिवाड सरांकडून मागू शकता गावठी दरबार हा त्यांचा युट्यूब चॅनल आहे गावठी दरबार प्लस गावठी दरबार टू याच्यावरून तुम्ही असे पक्षी सुंदर मागवू शकता सरांनी एकदम घाईघाईमध्ये मला अतिशय उत्तम डिलिव्हरी दिली त्यासाठी त्यांना थँक्स म्हणायचं आहे मला कलर्स तुम्ही बघू शकता प्युअर गावटीमध्ये आहेत दोन्ही पक्षी साईजही उत्तम आहे मेल आणि फिमेल दोघांची अतिशय हेल्दी आणि कंडिशन खूप छान आहे ॲक्टिव आहे बर्ड्स आणि मला डिलिव्हरीही अतिशय म्हणजे इन्स्टंट मिळाली एकदम त्यामुळे थँक्यू गणेश सर